हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणता ना, ताई, एवढे दिवस तुम्ही व्हिडिओ का टाकत नव्हता, शॉर्ट व्हिडिओ नाही, लाँग व्हिडिओ नाही. तर काही कंटेंट नसल्यामुळे व्हिडिओ टाकण्यातच येत नव्हता. तर आज कंटेंट मिळाला व्हिडिओ टाकण्यासाठी, तर म्हटलं चला थोडा व्हिडिओ शूट करूया. तर आज आहे रक्षाबंधन. नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही म्हणता ना, आज रक्षाबंधन आणि तुम्ही का अशा एवढ्या जुन्या जुन्या, तुम्ही नाही गेले तुमच्या भावाकडं? तर मी माझ्या भावाकडं नाही गेले. माझा भाऊ लांब राहतो, इंदोरला राहतोय तो परदेशी. सो मी नाही गेले, पण हा स्वराने आणि स्वराजने खूप मस्त असं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि स्वराने काय गिफ्ट, स्वराजने स्वराला काय गिफ्ट दिलं ते पहा. आणि कशा प्रकारे रक्षाबंधन दोघांचे सेलिब्रेशन झाले ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि आता उद्यापासून माझे रोज व्हिडिओ येणार आहेत, वेगवेगळे कंटेंट असणार आहेत, त्याच्यामुळे लाँग व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही पाहत राहा हा व्हिडिओ स्किप न करता.
तांदूळ टाक आता. काढ हात खाली माधू आता. तांदूळ टाक की. हां, आता ववाळ. ववाळ ते हे सुपारी, सुपारी. साखर दे, साखर दे. ववाळ आता. हां, इकडे बघ माधू. हां, आता ठेव खाली. राखी बांध आता.
तो हात दे.
हा, चालू करून बांधली. बसते का? कर इकडं. आता मध्ये हात धर तिथे. तिकडून तिकडून लाव. नाही, ते नाही, ते सोड. मधू मधर ना अंग तशी. इकडे बघ माधू. छान.
राखी.
तांदूळ टाक आता. काढ हात खाली माधू आता. तांदूळ टाक की. हां, आता ववाळ. ववाळ ते हे सुपारी, सुपारी. साखर दे, साखर दे. ववाळ आता. हां, इकडे बघ माधू. हां, आता ठेव खाली.
राखी.
राखी बांध आता.
तो हात दे.
हा, चालू करून बांधली. बसते का? कर इकडं. आता मध्ये हात धर तिथे, तिकडून तिकडून लाव. नाही, ते नाही, ते सोड. मधू मधर अंग तशी. इकडे बघ माधू, छान.
राखी.
डोक्यात हात लाव माधू. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
सूर्य.
ज्ञानेश्वरीला समजू येतं पटपट बघ. शिकली कुठतरी शाळेत कोणाच्या. हां, ओवाळ Dnyaneshwari. Very good, very good, very good. हां, राखीला हात लाव ज्ञानेश्वरी ती आता. हां, झालं. तांदूळ टाक आता. काढ हात खाली माधू आता. तांदूळ टाक की. हां, आता ववाळ ववाळ ते हे हे सुपारी, सुपारी. साखर दे, साखर दे. ववाळ आता. हां, इकडे बघ माधू. हां, आता ठेव खाली.
राखी.
राखी बांध आता.
तो हात दे.
हा, चालू करून बांधली. बसते का? कर इकडं. आता मध्ये हात धर तिथे, तिकडून तिकडून लाव. नाही, ते नाही, ते सोड. मधू मधर अंग तशी. इकडे बघ माधू, छान.
राखी.
तर तुम्ही तर व्हिडिओ पूर्ण पाहिलेलाच आहे की कशा प्रकारे रक्षाबंधन पोरांनी सेलिब्रेशन केलं. आता आपलं काय, भाऊ लांब असल्यामुळं मला काही जाण्यात आलं नाही आणि जायचं म्हटलं तरी 2 दिवस सुट्ट्या होत्या. मुलीची आता शाळा सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठं जाता येत नाही. शनिवारी जायचं, रविवार राहायचं आणि सोमवारी यायचं असं. तर जायलाच एक दिवस लागतो आहे. मग शनिवारी जरी आपण संध्याकाळी बसलो तर रविवारी सकाळी पोचतो आणि मग दिवसभर राखी ते बांधायचे आणि नंतर रविवारी संध्याकाळी गाडीला बसावं लागलं असतं. तर सो असू द्या, त्याच्यामुळं मी माझ्या भावाला पोस्टानेच राखी पाठवलेली आहे आणि त्यांनी बांधली असेल किंवा अजून नसेल बांधली किंवा पोचली नसेल, असं का त्याचा फोन नाही आला की राखी आली आहे, काय झाले, पोचली आहे किंवा नाही पोचली. पोचेल तेव्हा तो करीलच फोन की पोचली म्हणून आणि बांधेल. तर तसं बी हे काय त्याला म्हणतात, गोकुळाष्टमीपर्यंत रक्षाबंधन हे सेलिब्रेशन करतात. तर गोकुळाष्टमीला सुद्धा राखी बांधू शकतात. उशिरा जरी पोहोचले तरी तो रक्षाबंधन असे गोकुळाष्टमीच्या टायमाला राखी बांधून घेईन माझी. तर कसं वाटलं आमच्या स्वराचं आणि स्वराजचं रक्षाबंधन नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता इथून पुढे रोज वेगवेगळे कंटेंट असणार आहेत माझे व्हिडिओचे, तुम्ही व्हिडिओ रोज पहा. आणि स्वराने स्वराजला दिलेलं गिफ्ट सायकल कशी वाटते ती सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.